नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCHमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, 1 ते 30 सप्टेंबर 2025 रोजी जे पण महत्त्वाचे करंट अफेअर्स घडलेले आहेत या महिन्यात, त्या सगळ्यांची आम्ही एक क्यूज तयार केलेली आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्ही कुठल्याही एक्झामचं प्रिपरेशन करत असाल, जसं की Banking, MPSC, Police, SSC, Talathi किंवा रेल्वे, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करत असाल तर ही तुमच्या एक्झाम प्रिपरेशनमध्ये तुम्हाला नक्कीच मदत करेल. प्रत्येक क्वेश्चनमध्ये आम्ही क्वेश्चन, त्याचे 4 ऑप्शन्स, त्यानंतर आम्ही त्याचं स्पष्टीकरण छायाचित्रासह तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारत सरकारने नुकत्याच कोणत्या उद्देशासाठी अंगणवाडी केंद्र, त्यालाच की आपण AWCs शाळा म्हणतो, शाळांमध्ये सहस्थापित करण्याचे मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत? ऑप्शन्स आहेत early childhood care and education, digital India mission, smart city mission, लघु शिक्षण प्रोत्साहन. त्याचं अचूक उत्तर आहे option A, early childhood care and education. यामुळे लहान मुलांच्या शिक्षणाची गुणवत्ता वाढते आणि शालेय शिक्षणाचे सुरळीत संक्रमण घडवणे हा उद्देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रेरा अंतर्गत केंद्रीय सल्लागार परिषदची CAC पाचवी बैठक कुठे पार पडली आहे? ऑप्शन्स आहेत मुंबई, नवी दिल्ली, पुणे, कोलकाता. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, नवी दिल्ली. तर रिअल इस्टेट नियामक प्राधिकरणाशी संबंधित धोरणावर चर्चा करण्यासाठी ही बैठक आयोजित केली गेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इरफान अली पुन्हा कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून निवडून आले आहेत? ऑप्शन्स आहेत गयाना, कंबोडिया, इंडोनेशिया किंवा थायलंड. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, गयाना. गयाना या दक्षिण अमेरिका देशात इरफान अली दुसऱ्या कार्यकाळासाठी राष्ट्रपती म्हणून निवडून आले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय रेल्वे विकसित केलेली हायड्रोजन आधारित ट्रेन कुठे चाचणी करण्यात आली आहे? ऑप्शन्स आहेत integral coach factory Chennai, Chittaranjan locomotive works, Banaras locomotive works की कपूरथला. त्याचं अचूक उत्तर आहे option A, integral coach factory Chennai. He train लवकरच जींद ते सोनापेत मार्गावर धावणार असून शून्य कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन हा तिचा मुख्य फायदा होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विज्ञान व तंत्रज्ञान विभाग DST कडून नोव्हेंबर 2025 मध्ये आयोजित होणाऱ्या पहिल्या विज्ञान कार्यक्रमाचे नाव काय आहे? ऑप्शन्स आहेत India international science festival, Indian science congress, emergent science technology and innovation conclave, national science symposium. त्याचं अचूक उत्तर आहे option C, emerging science technology and innovation conclave. हा कार्यक्रम भारत मंडपम नवी दिल्ली येथे होणार असून नाविन्यपूर्ण विज्ञान तंत्रांवर हा भर घालेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताने पहिले बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्प कुठे सुरू केला आहे? ऑप्शन्स आहेत खंडाला पोर्ट, ऑप्शन आहेत VO Chidambaram port Tamil Nadu, Mumbai port किंवा कोलकाता पोर्ट. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, VO Chidambaram Tamil Nadu. हा भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्रकल्प असून बंदर आधारित ऊर्जा उपक्रमात त्याचा नवा टप्पा मानला जातो.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाच्या सरकारच्या पंतप्रधान फ्रान्सवा बायरू विश्वासदर्शक ठराव हरल्यानंतर पतन झालं आहे? ऑप्शन्स आहेत फ्रान्स, जर्मनी, इटली किंवा नॉर्वे. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए फ्रान्स. तर राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रोन यांच्या नेतृत्वाखाली फ्रान्स सरकार कोसळले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अमेरिका 2026मधील G20 शिखर परिषदेचे आयोजन कुठं करणार आहे? ऑप्शन्स आहेत Washington DC, New York, Los Angeles, option D Miami. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन डी मियामी. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी 2026 साली होणारा G20 बैठक मियामी येथे होईल असे जाहीर केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाच्या कंपनीनं एंट्रोमिक्स नावाची वैयक्तिक mRNA आधारित कॅन्सर लस विकसित केली आहे जी 100% प्रभावी ठरेल? ऑप्शन्स आहेत अमेरिका, रशिया, जपान आणि चिली. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी रशिया. तर रशियन कंपनीने ही लस विकसित केली असून क्लिनिकल चाचण्यामध्ये ती पूर्णपणे सुरक्षित व प्रभावी सिद्ध झाली आहे, जेणेकरून 100% तुमचं कॅन्सर जे आहे ते ठीक होऊ शकतं असं त्यांचा दावा आहे. सेबेस्टियन लेक्रॉन कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले आहेत? ऑप्शन्स आहेत फ्रान्स, इंग्लंड, इंडोनेशिया, जर्मनी. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए फ्रान्स. फ्रान्समध्ये सेबेस्टियन लेक्रॉन यांची पंतप्रधानपदाचे सूत्र स्वीकारलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार 2025मध्ये 10 लाख पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये पहिला क्रमांक कोणत्या शहराने मिळवला आहे? ऑप्शन्स आहेत पुणे, नोएडा, इंदोर किंवा भोपाळ. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी इंदोर. इंदोरने स्वच्छ वायू व्यवस्थापनामध्ये उत्कृष्ट कामगिरी करत पहिला क्रमांक पटकावला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि कोणत्या देशांमध्ये आपत्कालीन वैद्यकीय युनिटच्या बांधकामासाठी सामंजस्य करार झाला आहे? ऑप्शन्स आहेत श्रीलंका, भूतान, नेपाळ किंवा मालदीव. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए श्रीलंका. तर भारत श्रीलंका यांच्यातील आरोग्य सहकार्य मजबूत करण्यासाठी हा MOU करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वच्छता ही सेवा SHS 2025 मोहीम कोणत्या कालावधीत राबवली जाणार आहे? ऑप्शन्स आहेत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर, 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर, 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर, 15 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर. ही मोहीम स्वच्छतेबाबत जनजागृती व सहभाग वाढवण्यासाठी राबवली जाते. आणि आपल्याला माहितीच आहे की महात्मा गांधींचा जन्मदिवस असतो 2 ऑक्टोबरला, त्याच्याच नावाखाली ही मोहीम राबवली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 28व्या युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस दुबई येथे UPI UPI एकत्रीकरण प्रकल्प कोणी सुरू केला, कोणी घोषणा केली? तर ऑप्शन्स आहेत नरेंद्र मोदी, निर्मला सीतारामन, ज्योतिरादित्य एम सिंधिया आणि अमित शहा. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी ज्योतिरादित्य एम सिंधिया. या प्रकल्पाद्वारे UPI प्रणाली जागतिक पातळीवर जोडण्याचा उद्देश आहे. हे आहेत आपले ज्योतिरादित्य एम सिंधिया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, UPI UPU एकत्रीकरण प्रकल्पामध्ये कोणती भारतीय संस्था भाग आहे? ऑप्शन्स आहेत reserve bank of India, NPCI, भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ, वीणा विमायक आणि विकास प्राधिकरण. त्याचं अचूक उत्तर option B NPCI, international payment limited. NPL ही UPIची जागतिक प्रसारासाठी जबाबदार राहणार आहे.
PV Narasimha Rao स्मृती पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला आहे? तर ऑप्शन्स आहेत डॉक्टर मनमोहन सिंग, निर्मला सीतारामन, नितीन गडकरी किंवा नरेंद्र मोदी. तर याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, डॉक्टर मनमोहन सिंग. तर माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना हा पुरस्कार देण्याचा योगदान, त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आचार्य देवव्रत यांनी कोणत्या राज्याच्या राज्यपालाचे अतिरिक्त कारभार देण्यात आला आहे? ऑप्शन्स आहेत मध्य प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, छत्तीसगड. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, महाराष्ट्र. तर गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांना महाराष्ट्राचा अतिरिक्त कारभार देण्यात सोपवला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात वेगवान नमो भारत ट्रेनची कमाल वेग क्षमता किती आहे? ऑप्शन्स आहेत 160 किलोमीटर प्रति आवर, 200 किलोमीटर, 180 किलोमीटर प्रति तास किंवा 170 किलोमीटर प्रति तास. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, 160 किलोमीटर प्रति तास. तर नमो भारत ट्रेन ही देशातील सर्वात वेगवान सेमी हायस्पीड ट्रेन म्हणून ओळखल्या जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सियोम प्रहार या लष्करी सरावाचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत नवे शस्त्र प्रणाली तपासणे, ड्रोन तंत्राचा टेक्निकल ऑपरेशनमध्ये वापर पडताळणे, ॲम्बिशियस सराव करणे की पर्वतीय युद्ध प्रशिक्षण करणे. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, ड्रोन तंत्रज्ञानाचा टेक्निकल ऑपरेशनमध्ये वापर पडताळणे. या सर्व ड्रोनचा वापर करून टेक्निकल मिशनची चाचणी करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नॅनो तंत्रज्ञान वापरून नवीन जखम भरून येण्यासाठी पॅड कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? Indian Institute of Science, Jawaharlal Nehru Tropical Botanical Garden and Research Institute, AIIMS किंवा नॅशनल बॉटनिकल रिसर्च इन्स्टिट्यूट. तर याचं अचूक उत्तर option B, Jawaharlal Nehru Tropical Botanical Garden and Research Institute. तर यांनी हा पॅड विकसित केला आहे, जेणेकरून तुमची जखम लवकर भरून येण्यासाठी मदत होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लाल आयव्ही वनस्पतीत सेट्रोबेनेटिस ॲटलांटा कोणत्या बायोॲक्टिव्ह कंपाऊंड पहिल्यांदाच ओळखला गेला? तर याच्या ऑप्शन्स आहेत कर्क्युमिन, रेस्ट्रोवेल, ॲक्टिऑक्साईड आणि क्वेरसेटिन. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, ॲक्टिऑक्साईड. तर या संशोधनात लाल आयव्ही ॲक्टिऑक्साईड हे संयोग प्रथमच आढळण्यात आलं आहे. प्रश्न पहिला, संघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन SCO परिषद 2025 कुठे झालेली आहे? ऑप्शन्स आहेत तियानजिन चीन, मॉस्को रशिया, न्यूयॉर्क अमेरिका, नवी दिल्ली भारत. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, तियानिजिस चीन. तर SCO परिषद 2025 हे चीनमधील तियानिजिस येथे आयोजित झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चंद्रयान 5 मोहीम कोणत्या दोन देशामधील महत्त्वाचा करार आहे? तर आपण आतापर्यंत ऐकलेलं की चंद्रयान हे फक्त इंडियाच लॉन्च करतं, पण आता आपण चंद्रयान 5साठी दुसऱ्या एका देशासोबत सुद्धा करार केलेला आहे. तर ऑप्शन्स आहेत चीन आणि India, America India, Japan Bharat, Bharat Russia. त्याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, जपान आणि भारत. तर या दोन म्हणजे जपान आणि भारत हे एकत्रितपणे चंद्रयान 5 मोहीमचा करार केलेला आहे, म्हणजे की ते दोघं मिळून हे चंद्रयान 5 लॉन्च करणार आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, Bihar State Livelihood Fund Credit Cooperative Federation Limited कोणाच्या हस्ते सुरू करण्यात आलेला आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन ए नरेंद्र मोदी, लालू यादव, अश्विन शर्मा किंवा नितीश कुमार. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए नरेंद्र मोदी. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा सहकारी निधी उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025च्या पहिल्या 6 माहीत नव्या कोळसा उच्च ऊर्जा प्रकल्प प्रस्तावापैकी जवळपास 88% कोणत्या दोन देशांकडून आलेले आहेत? तर जेवढा पण वर्ल्डमध्ये कोळसा ऊर्जा जे पण प्रकल्प आहेत जेवढे पण, त्याच्यामध्ये जे 88% आहे, जे की मॅक्झिमम कॉन्ट्रीब्युशन झालेलं आहे, ते दोन कोणत्या देशांनी दिलेलं आहे? तर ऑप्शन्स आहेत अमेरिका आणि भारत, चीन आणि रशिया, रशिया आणि भारत, भारत आणि चीन. त्याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन डी भारत आणि चीन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑगस्ट 2025मध्ये अमेरिकेतील कोणत्या कायद्याविषयी कोर्टाचा मोठा निकाल लागलेला आहे? ऑप्शन्स आहेत Trading with the Enemy Act 1917, आंतरराष्ट्रीय आपत्कालीन आर्थिक अधिकार कायदा IEEPA 1977, Trade Exception Act 1962 किंवा ट्रेड ॲक्ट 1974. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी IEEPA 1977. या कायद्यातील राष्ट्राध्यक्ष शुल्क लावण्याचे अधिकार मर्यादित करण्यात येतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नवीन संशोधनानुसार Atlantic meridional overturning circulation tipping point ओलांडल्यानंतर किती वर्षात कोसळू शकते? तर अचूक उत्तराचे ऑप्शन्स आहेत 15 ते 20 वर्ष, 20 ते 30 वर्ष, 50 ते 100 वर्ष, 100 ते 200 वर्ष. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी 50 ते 100 वर्ष. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की आता ग्लोबल वॉर्मिंग होत आहे, त्याच्यामुळे हे जेवढ पण आपल्याला ॲटलांटिक मेरोडियल ओव्हरटर्निंग सर्क्युलेशन ज्याला आपण म्हणतो ते जे एका टिपिंग पॉईंट नंतर कोसळू शकतं. तर ते टिपिंग पॉईंट नंतर कोसळण्यासाठी किती वर्ष लागू शकतात? तर त्याला 50 ते 100 वर्ष नक्कीच लागू शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विक्रम 3201 सारख्या रेडिएशन हार्डन सेमीकंडक्टरचा वापर कुठं होतं? तर ऑप्शन्स आहेत प्रक्षेपण वाहन व उपग्रह, ग्राहक स्पोर्ट स्मार्टफोन, संरक्षण क्षेपणास्त्र मार्गदर्शन किंवा अणुभट्टी निरीक्षण. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन 1, 3 अँड 4. हे चिप्स अंतराळ संरक्षण आणि अणुक्षेत्रासाठी उपयुक्त आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नवीन नियंत्रक व महालेखापाल ज्याला की आपण CGA म्हणतो, ते कोणी त्याचा कार्यभार कोणी स्वीकारला आहे? तर ऑप्शन्स आहेत टीनेस के पटनायक, TCA Kalyani, Urjit Patel, S Krishnan. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी TS Kalyani. तर TS Kalyani यांनी 2025मध्ये कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंटचा पदभार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, युद्ध अभ्यास 2025 भारत व अमेरिका संयुक्त लष्करी सराव कुठं सुरू झाला आहे? ऑप्शन्स आहेत अलास्का अमेरिका, पुणे भारत, राजस्थान भारत किंवा हवाई अमेरिका. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए अलास्का अमेरिका.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा पहिला स्वदेशी 32 बीट मायक्रोप्रोसेसर कुठला आहे? ऑप्शन्स आहेत विक्रम 3201, अर्जुन, शक्ती किंवा नमो चिप. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, विक्रम 32001. तर विक्रम 32001 हा भारताचा पहिला स्वदेशी मायक्रोप्रोसेसर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मैत्री XIV हा संयुक्त लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशांमध्ये सुरू झाला आहे? ऑप्शन्स आहेत इंडोनेशिया, थायलंड, जर्मनी, जपान. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, थायलंड. तर भारत थायलंड यांच्यातील हे महत्त्वाचे लष्करी सराव आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दीपक मित्तल यांची भारताचे राजदूत म्हणून कोणत्या देशात नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे जर्मनी, UAE, Indonesia किंवा जपान. तर ऑप्शन याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, UAE. तर दीपक मित्तल यांची UAEमधील भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, NIRF ranking 2025मध्ये कोणत्या संस्थेला पहिला क्रमांक भेटला आहे? ऑप्शन्स आहेत IIT Madras, IIT Delhi, IIT Mumbai किंवा IIT Guwahati. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, IIT Madras. तर IIT मद्रासनं सलग अनेक वर्षापासून हा पहिला क्रमांक मिळत आलेला आहे आणि यावर्षीसुद्धा त्यांनाच भेटला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत 5 सप्टेंबर, 4 सप्टेंबर, 3 सप्टेंबर, 2 सप्टेंबर. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, 5 सप्टेंबर. तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त हा शिक्षक दिन साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गृहमंत्री अमित शहा यांनी कोणत्या ऑपरेशनमध्ये सहभागी झालेल्या जवानांना सन्मानित केले आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत Operation Green Hunt, Operation Goodwill, Operation Vijay, Operation Black Forest. तर याचं अचूक उत्तर आहे option D, Operation Black Forest. या मोहिमेत सहभागी झालेल्या जवानांचा गौरव करण्यात आलेला आहे आणि अमित शहा यांनी त्यांचा गौरव केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि सिंगापूर यांच्यात अलीकडे कोणत्या क्षेत्रात महत्त्वाचे करार झाले आहे? ऑप्शन्स आहेत नागरी विमान वाहतूक, प्रशिक्षण व संशोधन, डिजिटल कनेक्टिव्हिटी किंवा वरील सर्व. तर याचा अचूक उत्तर ऑप्शन डी, वरील सर्व. तर भारत आणि सिंगापूरमध्ये या सर्व जे पण क्षेत्र आहेत, जसे की नागरी विमान वाहतूक झालं, प्रशिक्षण व संशोधन झालं, डिजिटल कनेक्टिव्हिटी झालं, या सर्वांमध्ये महत्त्वाचा करार झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नेपाळ सरकारनं किती सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती बंदी घातली आहे? ऑप्शन्स आहेत 20, 24, 26, 30. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, 26. तर नेपाळनं जवळपास 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती बंदी घातली आहेत आणि विशेष म्हणजे याच्यात मेन इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, ट्विटर यासारखे ॲप्स आहेत. नीती आयोगानं नुकतीच कोणती नवीन पुढाकार योजना सुरू केली आहे? ऑप्शन्स आहेत Hormones Research Initiative, National Centre of Excellence, Brain Health Initiative किंवा नॅशनल हेल्थ मिशन. तर याचं अचूक उत्तर आहे ब्रेन हेल्थ इनिशिएटिव्ह. तर ही योजना मेंदू आरोग्य जागरूकतेसाठी आहे आणि याचं जे ऑर्गनायझेशन आहे ते नीती आयोग आहे. APEDAने 2025मध्ये कृषी फूड स्टार्टअपसाठी कोणती पुढाकार योजना सुरू केली आहे? ऑप्शन्स आहेत भारती, निवेशक दीदी, डिजिटल इंडिया मिशन किंवा ऑपरेशन ग्रीन. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, भारती. तर भारती उपक्रमातून कृषी फूड स्टार्टअपला चालना दिली जाणार आहे आणि जवळपास 50 बिलियन एक्सपोर्ट्स करण्याचा ह्याचा उद्देश आहे 2030पर्यंत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, Delhi Preservation of Trees Act DPTA 1994नुसार झाड म्हणून मान्यता मिळवण्यासाठी खोडाचा किमान व्यास किती असावा? तर याचं अचूक उत्तर आहे 3 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर, 6 सेंटीमीटर. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, 5 सेंटीमीटर. तर 5 सेंटीमीटर व्यास असलेलेच झाड कायद्यानुसार त्याला झाड मानण्यात येणार. सूर्याच्या ध्रुवाचे पहिले चित्र घेऊन सोलार एनर्जेटिक इलेक्ट्रॉन्सचं स्रोत शोधणारे कोणते अवकाशयान आहे? तर ऑप्शन्स आहे Voyager 2, Parker Solar Probe, Solar Orbiter किंवा हबल टेलिस्कोप. तर याचं अचूक उत्तर ऑप्शन सी, सोलर ऑर्बिटर. तर सोलर ऑर्बिटर हे सूर्याच्या ध्रुवाचे पहिले छायाचित्र काढणारे अवकाशयान आहे. तर पहिला प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झाला आहे? ऑप्शन्स आहेत वहिदा रेहमान, मोहनलाल, आशा पारेख, मिथुन चक्रवर्ती. तर मित्रांनो, याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, मोहनलाल. प्रसिद्ध अभिनेते मोहनलाल यांच्या त्यांच्या दीर्घ आणि उल्लेखनीय कारकिर्दीसाठी दादासाहेब फाळके पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, समृद्धी कार्यक्रम कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेला आहे? ऑप्शन आहेत गांधीनगर, वडोदरा, भावनगर, सुरत. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, भावनगर. तर समृद्धी समृद्धी हा जो प्रोग्राम आहे हा PM Modi यांनी भावनगर इथं याचं उद्घाटन झालेलं आहे आणि याचं आयोजनसुद्धा भावनगर इथं करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, न्यायमूर्ती पवनकुमार बजधरी यांचा कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती झाली आहे? ऑप्शन्स आहेत पटना उच्च न्यायालय, पंजाब व हरियाणा उच्च न्यायालय, इलाहाबाद उच्च न्यायालय, मध्य प्रदेश उच्च न्यायालय. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, पटना उच्च न्यायालय. तर तुम्हाला जे स्क्रीनवरती दिसतात ते आहेत PB Bajrangbali. Next question आहे, अलीकडेच कोणत्या देशानं के व्हिसा सुरू करण्याची घोषणा केली आहे? ऑप्शन आहे चीन, इटली, रशिया, जपान. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, चीन. तर चीनने अलीकडेच के व्हिसा सुरू करण्याची घोषणा केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की H1B1 व्हिसाचं अमेरिकानी जे आपलं हे असतं ते वाढून दिलेलं आहे. टोटल जवळपास $100 तुम्हाला आता खर्च येणार आहे जर का तुम्हाला H1B1 visa apply करायचा असेल तर. तर याच्याच अगेन्स्ट चायनाने आता आपला के व्हिसा लॉन्च केला आहे, जेणेकरून म्हणजे विदेशातले जेवढे पण मुलं वगैरे आहेत ते के व्हिसा अप्लाय करून चायनामध्ये शिक्षण किंवा कुठलेही कामं ते चायनामध्ये करू शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील चौथे सौर ऊर्जा गाव कोणते आहे? ऑप्शन्स आहेत मोढेरा, सुकी, धारोडा, मसाली. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, धरोडा. तर गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील धरोडा हे भारताचे चौथे सौर ऊर्जा गाव घोषित झालेले आहे. तर मित्रांनो, हे आहे चौथे सौर ऊर्जा. तर पहिलं कुठलं आहे? तर पहिलं आहे मोढेरा. मोढेरासुद्धा हा गुजरातमध्ये स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आंतरराष्ट्रीय भात परिषद 2025 कुठं होणार आहे? ऑप्शन्स आहेत गांधीनगर गुजरात, बेंगळुरू कर्नाटक, भारत मंडपम नवी दिल्ली, विज्ञान भवन नवी दिल्ली. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, भारत मंडपम नवी दिल्ली. तर हे जी कॉन्फरन्स असते ते आपल्या भात रिलेटेड असते आणि ही यावर्षी 2025मध्ये नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात येणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025चा पुरुषांचा बॅलन डी ऑर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऑप्शन्स आहेत Lionel Messi, Erling Haaland, Kylian Mbappe, Ousmane Dembele. तर याचं अचूक उत्तर आहे उस्मान डेम्बल. तर फ्रान्सचे फुटबॉल खेळाडू उस्मान डेम्बल यांना 2025चा पुरुषांचा बॅलन डी ऑर पुरस्कार जिंकला आहे. जे स्क्रीनवरती दिसत आहेत तेच आहेत आपले उस्मान डेम्बले. नेक्स्ट क्वेश्चन आहे, उत्तर प्रदेश सरकारने जात उल्लेखावर संपूर्ण बंदी कोणत्या क्षेत्रात घातली आहे? ऑप्शन्स आहेत निवडणूक आयोग, पोलीस नोंदी व सार्वजनिक ठिकाणे, शिक्षण विभाग किंवा पंचायत स्तर. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, पोलीस नोंदी व सार्वजनिक ठिकाणं. तर मित्रांनो, जिथं पण कास्टचा रेफरन्स दिला जात होता पोलीस नोंदणी किंवा सार्वजनिक ठिकाणे, इथे संपूर्णपणे उत्तर प्रदेश सरकारने आता बंदी घातली आहे आणि त्याचा GR सुद्धा त्यांनी पास केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025मध्ये ग्रामपंचायत श्रेणीतील गोल्ड अवॉर्ड कोणत्या गावाला मिळाला आहे? ऑप्शन्स आहेत रोहिणी महाराष्ट्र, पश्चिम मजलिसपूर त्रिपुरा, सुशक्ती ओडिशा, पलसाना गुजरात. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, रोहिणी महाराष्ट्र. तर रोहिणी महाराष्ट्र ग्रामपंचायतला राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025मध्ये गोल्ड अवॉर्ड प्रदान करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच इंटरपोलच्या आशिया समितीवर सदस्य म्हणून कोणत्या देश निवडला गेला आहे? ऑप्शन्स आहेत भारत, रशिया, जपान, अमेरिका. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, भारत. तर इंटरपोलच्या आशियाई समितीवर भारताची निवड झाली आहे. इंटरपोल जे आहे ते क्राईम अगेन्स्ट कारवाई करते, तर त्याच्याच कमिटीचे जे अध्यक्षपद आहे ते आपल्या इंडियाला भेटलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Doctor APJ Abdul Kalam Science City Patna इथं कोणी उद्घाटन केलं आहे? ऑप्शन्स आहेत नितीन गडकरी, नितीश कुमार, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंग. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, नितीश कुमार. तर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पाटणा येथील डॉक्टर APJ Abdul Kalam science सिटीचे उद्घाटन केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच लिव्हिंग ब्रिज अवॉर्ड कोणाला प्रदान करण्यात आला आहे? ऑप्शन्स आहेत Donald Trump, Keir Starmer, Narendra Modi, Vladimir Putin. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, कियर स्टार्मर. तर ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांना लिव्हिंग ब्रिज अवॉर्ड प्रदान करण्यात आलेला आहे. जे स्क्रीनवरती दिसतात तेच आहेत कियर स्टार्मर आणि हे ब्रिटनचे प्रधानमंत्री आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय शास्त्रज्ञांनी मेंदूच्या पेशींना शस्त्रक्रिया न करता उत्तेजित करणारे कोणते नॅनो मटेरियल शोधले आहे? ऑप्शन्स आहेत silicon nanoparticles, graphitic carbon nitride, carbon nanotubes, graphene oxide. तर याचं अचूक उत्तर आहे option B, graphitic carbon nitride. तर भारतीय शास्त्रज्ञांनी graphite carbide nitride nano material विकसित केलं आहे, जे की मेंदूच्या पेशींना शस्त्रक्रिया न करता उत्तेजित करण्याचं काम करतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारचे जनरल अनिल चौहान CDS यांची मुदतवाढीस कधीपर्यंत मंजुरी दिली आहे? ऑप्शन्स आहेत 30 मे 26, 30 एप्रिल 2026, 30 ऑगस्ट 2026, 30 सप्टेंबर 2026. तर याचं अचूक उत्तर आहे 30 मे 2026. तर केंद्र सरकारनं CDS general Anil Chauhan यांच्या कार्यकाळात 30 मे 2026पर्यंतची मुदतवाढ केली आहे. हेच आहेत जनरल अनिल चौहान. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दीनदयाल लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्य सरकारनं सुरू केलेली आहे? ऑप्शन्स आहेत पंजाब, हरियाणा, बिहार, महाराष्ट्र. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी हरियाणा. हरियाणा सरकारनं दीनदयाल लाडो लक्ष्मी योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेअंतर्गत प्रत्येक महिला जे तर 23 ते 26 वर्षाच्या वयोगटात आहे त्यांना 2100 रुपये प्रति महिना सहायता भेटणार आहे. जसे की महाराष्ट्रात सुद्धा लाडकी बहीण योजना सुरू आहे, तसेच सिमिलर हरियाणामध्ये लाडो लक्ष्मी योजना 2025 सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, MiG-21 विमान किती वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त झाले आहे? ऑप्शन्स आहेत 42, 52, 62, 56. तर त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी 62. तर भारतीय हवाई दलातील MiG-21 विमान 62 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताने रेल्वेवरून कोणते क्षेपणास्त्र यशस्वीरित्या प्रक्षेपित केले आहे? ऑप्शन्स आहेत अग्नी 4, अग्नी प्राईम, अग्नी 5, ब्रह्मोस. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी अग्नी प्राईम. तर भारताने रेल्वे आधारित प्रक्षेपण यंत्रणेतून अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पहिले AI आधारित कमांड सेंटर कुठे सुरू करण्यात आलेले आहे? ऑप्शन्स आहेत अयोध्या, तिरुमला, बेंगळुरू, मुंबई. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी तिरुमला. तर तिरुमला येथे भारताचे पहिले AI आधारित कमांड सेंटर सुरू करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेनं भारताच्या डेंगागू सुरक्षित आरक्षित क्षेत्राला औपचारिक मान्यता दिली आहे? ऑप्शन्स आहेत UNEP, WWF, IUCN, CBD. तर याचं अचूक उत्तर आहे IUCN. International Union for Conservation of नेचरने भारताच्या डेंगागू संरक्षित आरक्षित क्षेत्राला मान्यता दिलेली आहे. हे नेचरच्या संबंधित ऑर्गनायझेशन आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एन्व्हायरमेंटल अकाउंटिंग ऑन फॉरेस्ट 2025चा आठवा अंक कोणत्या मंत्रालयानं प्रसिद्ध केला आहे? ऑप्शन्स आहेत पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्रालय, सांख्यिकी व कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय, विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालय. तर याचं अचूक उत्तर ऑप्शन बी सांख्यिकी व कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, ज्याला की आपण Ministry of Statistics and Programming Implementation म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या अणुऊर्जा प्रकल्पाचा पाया ठेवलेला आहे? ऑप्शन्स आहेत काकरापार अणुऊर्जा प्रकल्प, कुंडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प, माही बनसोळा राजस्थान अणुऊर्जा प्रकल्प किंवा नरोरा अणुऊर्जा प्रकल्प. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी माही बनसोळा राजस्थान अणुऊर्जा प्रकल्प. तर नरेंद्र मोदी यांनी राजस्थानमधील माही बनसोळा इथं या प्रकल्पाचा पाया ठेवलेला आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे 21 इम्पॉर्टंट करंट अफेअर्स क्वेश्चन जे की या वीकमध्ये घडलेले आहेत. यानंतर एक क्वेश्चन तुमच्यासाठी, याचं जर अचूक उत्तर तुम्हाला माहीत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, क्वेश्चन आहे, जागतिक पर्यावरण आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन्स आहेत 26 सप्टेंबर, 22 सप्टेंबर, 27 सप्टेंबर किंवा 24 सप्टेंबर. तर याचं अचूक उत्तर जर तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.